बार्शी तालुक्याच्या राजकारणाचा नवा अध्याय, नवे पर्व, नवे जग, नवे युग उद्या सुरू होणार. विधानसभा निवडणुकीचा फैसला देणार तालुक्याच्या राजकारणाला नवी दिशा. पक्ष नवे, प्रतिस्पर्धी तेच, चिन्ह नवे, पण सामना तोच. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या महासंग्रामात सोलापूर जिल्ह्यातल्या 11 विधानसभा मतदारसंघातील बार्शी विधानसभा मतदारसंघ म्हणजे संघर्षाचा आणि उमेदवारांच्या राजकीय ताकदीची, कौशल्याची, रणनीतीची, शक्ती प्रदर्शनाची, अनुभवाची, व्यूहरचनांची कसोटी पाहणारा तालुका. सर्व क्षेत्रात आघाडीवर असलेल्या जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातही सुप्रसिद्ध असणाऱ्या बार्शीत सरशी कोणाची हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. अंदाज बांधता येत नाहीत इथल्या मतदारांच्या मनाचा. इथे पहिल्या फेरीतली आघाडी दुसऱ्या फेरीत पिछाडीवर जाते आणि तिसऱ्या फेरीतली पिछाडी चौथ्या फेरीवर आघाडीवर जाते. इतका चोखंदळ, चंचल, जागरूक असलेला मतदार. गेल्या 3 दशकात कायम चढ उतारांनी भरलेलं इथलं राजकारण. इथल्या प्रत्येक निवडणुकीत रस्सीखेच आणि तुल्यबळ लढती ठरलेल्याच. निवडणूक ग्रामपंचायतीची असो नाहीतर खासदारकीची, बार्शीत निवडणूक म्हणजे ईर्ष्या हे समीकरण ठरलेलंच. त्यामुळे यंदाची 2024ची निवडणूक सुद्धा अगदी भूतो न भविष्यती असं जिद्दीने लढवली गेली आहे. सोपल आणि राऊत यांची जेव्हा विधानसभेला थेट लढत लागते तेव्हा हे रणांगण नेत्यांपेक्षा कार्यकर्तेच ताकदीने लढवतात. इथे नेता म्हणजे जीव की प्राण अशी बार्शीतल्या कार्यकर्त्यांची पूर्वापार पद्धत. त्यामुळे 5 तारखेपासून आजच्या 22 तारखेपर्यंत कार्यकर्ते आणि जनतेला सुद्धा जळी स्थळी काष्ठी पाषाणी फक्त निवडणूक आणि मतदान आणि मतमोजणीच दिसते. मंडई असो नाहीतर देऊळ, चौक असो नाहीतर गल्ली, कोणतेही क्षेत्र असं नाही की जिथे निवडणुकीशिवाय दुसरा विषय आहे. सर्वांनाच उत्सुकता, सर्वच बांधतायत अंदाज आणि सर्वच घेतायत माहिती आणि आढावा शहरात आणि गावागावात झालेल्या मतदानाचा. आपला बूथ प्लस की मायनस याचं सर्वांच्याच मनावर सावट आणि दडपण. सर्वजण फक्त अंदाज बांधतायत. कोण होणार बार्शीचे आमदार हे उद्याच कळेल नाही का? पण तुमच्या प्रतिक्रिया मात्र आजच माझ्या Barshi Today YouTube चॅनलवर मात्र नक्की कळवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.